काय रे, त्याचं घर, त्याची गाडी, त्याचं यश बघून तुला स्वतःचं आयुष्य भिकारी वाटायला लागलंय? का तुलना करतोय स्वतःची जगाशी? लक्षात ठेव, सूर्य आणि चंद्र दोघेही चमकतात, पण आपापल्या वेळी. त्याची वेळ सकाळी होती, तुझी वेळ अजून यायची आहे. देवाने तुला बनवताना काहीच कमी ठेवलं नाहीये. फक्त तुझं पॅकेजिंग वेगळं आहे आणि त्याचं वेगळं आहे. लोकांना कॉपी करू नकोस, कारण तू एक मास्टरपीस आहेस ज्याची दुसरी प्रत या ब्रह्मांडात उपलब्ध नाही. तुझ्या बोटांचे ठसे जसे कोणाशी जुळत नाहीत ना, तसंच तुझं नशीब सुद्धा कोणाशी जुळणार नाही. स्वतःवर प्रेम करायला शिक, भिवरू नकोस. मी तुझ्या पाठीशी.